क्लास कसा वाटला? यातलं I think मला कुणीतरी स्टुडंटनी विचारलेलं, मॅडम तुमचे रिव्ह्यू सेंड करा असं काहीतरी. आता एक्झॅक्टली कुणी विचारलेलं ते आठवत नाहीये मला. कुणीतरी विचारलेलं. कसा वाटला क्लास?
सगळ्या शंकांचं समाधान झालेलं आहे.
<laughs> ओके.
म्हणजे जे गुरुनी ज्ञान स्वतःजवळ काहीच ठेवलं नाही. भरपूर पुरेपूर दिले देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तोही 100%.
ओके. नाही तरी छोट्या-छोट्या जेवढ्या गोष्टी कव्हर होते तेवढ्या कव्हर करते सांगण्याचा.
100% झाले आणि
अ, श्रुतिकाताई?
म्हणजे माझ्या आई-वडील माझ्या जवळ बसलेले ते सुरुवातीला ज्या दिवशी तुम्ही फुलांच्या वेळेला अर्धा तास घेतला ना,
हं.
तर म्हटलं कसं असतं प्रॉपर ज्याला सवय असते त्याला माहित असतं की याच्यात काय चूक आहे. तर आम्ही नवखे आहेत, आम्हाला कळत नाही त्याच्यात काय चूक आहे. तर आमच्यातही सुधारणा झाल्या म्हटलं त्याच्यामुळे.
हं, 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 हं.
असं.
हो, नाही मला ते पाहिल्यानंतर लगेच लक्षात येतं, की कुठे काय चुकलेलं वगैरे असेल किंवा कोणत्या वेणी केलं त्याच्यामुळे फिनिशिंगमध्ये हे होतं.
ते
आणि ते ह्या आत्ता सांगितलं तर तुम्ही प्रॉपर वेनी त्याची प्रॅक्टिस होते. नाहीतर मग चुकीच्या वेनी केलं ना, तर ते किती केलं तरी म्हणजे आता काही स्टुडंट असतात बघा, क्लास झालेले पण असतात, तर ते पण येतात नाही का.
बरोबर.
तर त्यांचा प्रॉब्लेम हाच झालेला असतो, की राइट वे माहिती नसतो आणि मग चुकीच्या वेनी खूप प्रॅक्टिस करतात, पण मग ती तशी फिनिशिंग येत नाही. म्हणजे प्रॉब्लेम हा असतो की फिनिशिंग येत नाही. बनवता येतं सगळं, फक्त फिनिशिंग येत नाही. मग काय प्रॉब्लेम आहे असं होतं. श्रुतिका ताई?
Yes ma'am. खूप छान शिकवता तुम्ही. शिकवताना असं वाटतं की म्हणजे बेसिकली ना सुरुवातीला मला थोडा इंटरेस्ट नव्हता, पण तुमचं शिक्षण म्हणजे शिकवण्याची पद्धत बघता मला जरा जास्तच इंटरेस्ट यायला लागलाय आणि आता मी करते त्याशी.
नाही, मला वाटलेलं तुमचा इंटरेस्ट नाहीये, कारण की म्हणजे तुमच्या बहिणीने मला तसं सांगितलेलं. <laughs>
<laughs> हां, म्हणजे पण तुमची शिक्षणाची शिकवण्याची पद्धत इतकी छान आहे की माझा इंटरेस्ट एकदम असा यायला लागला की त्याच्यामध्ये शिकण्यासाठी.
मग हं.
खूप छान शिकवलं.
आता असे छान-छान प्रॉडक्ट बनवा. बहिणीसाठी पहिलं प्रॉडक्ट बनवा. तिला काहीतरी बनवून गिफ्ट करा. तिने तुमच्यासाठी गिफ्ट केलेलं आहे ना, सो तुम्ही आता तिच्यासाठी गिफ्ट करा.
हो, हो.
हो, हो, नक्कीच.
म्हणजे बाकीच्यांना सांगते, ह्यांच्या मोठ्या बहिणीने हे केलेलं म्हणजे क्लाससाठी म्हणजे पे केले होते आणि ॲड्रेस पण दिला होता आणि क्लासच्या आदल्या दिवशी त्यांनी सांगितलं की मी नाही करणार आहे, मी ऑलरेडी जॉब करते, मी माझ्या बहिणीसाठी केलेलं आहे, तिला सरप्राईज द्यायचंय.
<chuckles>
असा. त्याच्यामुळे आता जे बनवलेलं प्रोडक्ट आहे ते तुम्ही तुमच्या बहिणीला पहिलं गिफ्ट करा.
हो, नक्कीच, नक्कीच.
त्यांना म्हणजे पाहून छान वाटेल की काहीतरी बनवलंय असं युनिक वेगळं काहीतरी.
<chuckles> हो, हो. आणि बनून झाल्यानंतर
त्यांनी पाहिलं असेल ना बनवलेलं?
हो, हो. बनून झाल्यानंतर त्यांनी पाहिले. छान वाटले त्यांना पण.
हां, हां, हां.
ते मला म्हणते जरा जास्त प्रॅक्टिस कर आता.
<laughs> हां, प्रॅक्टिस थोडी लागेल.
हां.
प्रॅक्टिस फुलांची वगैरे करा. एकदा त्याची प्रॅक्टिस झाली ना, की मग येते. आणि कसं होतं, आता मी जरी सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला म्हणजे खूप डिटेल्समध्ये छोट्या-छोट्या गोष्टी, पण काय होतं कधी-कधी आपण जेव्हा बनवतो ना एखादी गोष्ट, तर तेव्हा अजून काही गोष्टी आपल्या लक्षात येतात, की इकडून वायर घेतली किंवा तिकडून वायर घेतली तर ते अजून ईझी पडतं किंवा अजून छान वाटतं किंवा अजून जास्त फिनिशिंग येते. हे तुम्ही जेव्हा करताल ना अजून थोडी प्रॅक्टिस, तर तेव्हा अजून तुमच्या लक्षात येतील काही गोष्टी. किंवा कधी-कधी काय होतं, मी एखादी गोष्ट सांगितलेली असते, पण रेंज प्रॉब्लेम किंवा कधी-कधी ऐकण्यात ती येत नाही.
हो.
पण जेव्हा तुम्ही बनवतात ना, तर तेव्हा कधी-कधी लक्षात येतं, की ही अशी-अशी असं केलं तर असं होतं म्हणून बनवताना.
हो, हो. नक्की. हां, हो मॅम.
अजून पुष्पाताई?
मला क्लास करून खूप छान वाटलं.
<laughs>
मला आवडच होती याच्यामध्ये वगैरे, पण खूप छान वाटलं. खूप छान सपोर्ट केलं ताई तुम्ही.
ओके. प्रॅक्टिस करा पण बरं का खूप.
हो.
फुलांची वगैरे प्रॅक्टिस करा, म्हणजे अजून फिनिशिंग प्रॉपर यायला पाहिजे.
हो, बिलकुल.
अजून मधुराताईंना तर माहितीच आहे. <laughs> त्यांनी ऑलरेडी रिव्ह्यू दिलेला आहे. <laughs>
छानच झालाय क्लास, मस्तच.
पण तुम्ही खूप दिवस प्रॅक्टिस नाही केली.
माझा सराव कमी पडतोय.